न्या ना, जा ना मध्ये जवळ उभं राहून बघ. कमरा इतके तुझ्या किती येते,
कौन से कौन के ये? हाँ?
गुडघ्या इतकीच आहे तुझ्या. <laughs>
राम राम मंडळी, पुन्हा एकदा आपण एक शेतकरी राजावर तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आपण परळी येथे कृषी प्रदर्शनासाठी आलेलो आहोत आणि या ठिकाणी पशुसंवर्धन विभागातर्फे हा स्टॉल लावलेले आहेत. तर बघा, इथं घोडे लावलेले आहे. पुन्हा एक नंबरला खिलार जोड होती. हा पण घोडा आहे, हा वेगळ्या जातीचा घोडा आहे आणि प्रत्येकाची इथं माहिती दिलेली आहे. प्रत्येकाचं बॅनर लावलेले आहे. हा घोडा काटेवाडी जातीचा आहे. हा घोडा पांढरा जो आहे तो पंजाबी नुस्खा असं काहीतरी नाव आहे, पंजाबी घोडा आहे. आणि ह्या ठिकाणी बघा कोंबडी पालनाचा स्टॉल लावलेला आहे. बॉयलर कोंबडी आणि गावरान कडकनाथ याबद्दल माहिती दिलेली. ह्या ठिकाणी कोंबड्या पिंजऱ्यामध्ये ठेवलेल्या आहेत. ह्यामध्ये गावरान कोंबडी काही नाही आहे, पण दुसऱ्या सर्व जातीच्या कोंबड्या आहेत. हा शेळी पालनाचा स्टॉल आहे, बिटल वगैरे इथं आहे. तर त्याची पण पूर्ण माहिती इथं देतात शेतकरी वगैरे आणि शेतकऱ्याचेच हे स्टॉल आहेत. पूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर हा बघा, हा म्हशीचा स्टॉल आहे. बहुतेक ह्या जाफराबादी म्हशी आहेत आणि त्यांची पण माहिती इथं, हा जाफराबादी म्हैस अशी माहिती दिलेली आहे. बघा, मूळ स्थान वगैरे, किती लिटर दूध देतात, सर्व दिलेली माहिती. ही पण म्हैस खूप आहे, बावीस लिटर दूध देते ही म्हैस आणि इथलीच आहे, परळी तालुक्यातीलच. त्यामुळे तुम्ही यांच्या गोठ्यावर जाऊन पण त्यांना भेट देऊ शकतात. हे आहे ती मुर्रा जातीची म्हैस आहे. जवळपास आपल्या इकडं आता सर्वसाधारण झालेली आहे आणि दूध उत्पादनासाठी खूप चांगली आहे. ह्या बघा, आता ह्या मराठवाडा आणि आपल्या इकडं साधारण आढळणाऱ्या म्हशीत सर्वांकडे जवळपास एक तरी म्हैस असणंच हे. नागपुरी म्हैस पण ह्याला म्हणतात. आणि ही आहे दुसऱ्या जात दुसरी जात आहे ह्याची, थोडे गारोळे डोळे आहेत ह्याचे. आणि ही आहे ती पंढरपुरी. हे आपली साधी जर्सी गाय म्हणतात हिला. त्यामुळे हे तर सर्वांकडे जवळपास आता झालेली आहे. माझं म्हणणं असं आहे की आपल्या एवढ्या जवळ हे कृषी प्रदर्शन भरलेलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे जनावरे, जातीवंत जनावरे पाहायला मिळतील तुम्हाला. तर हा वेगळ्या प्रकारचं, जसं आपल्याकडं नंदी बैल असतात त्या प्रकारची गाय आहे. मोठे मोठे शिंग असतात त्याचे. हे एक बैल आहेत आणि आपल्या इकडे साधारण सर्व ठिकाणी जवळपास ठाणे आणि ह्या ठिकाणी जास्त असतात. आणि हे खिल्लार बैल आहेत आणि गाय पण आहे ह्याच्यामध्ये एक.
तर समोर तुम्हाला एक खास गाय बघायला भेटणार आहे, ती जवळपास आपल्या इकडं कुठंच आढळत नाही. तर चला दाखवतो तुम्हाला. ही गिर गाय आहे. आता ही गाय पहा, तुम्हाला आपल्या इकडं कुठंच बघायला भेटणार नाही. हे एकदम छोट्या प्रकारच्या गाय आहेत आणि ह्यांची उंची जी आहे ती जवळपास फक्त माणसाच्या गुडघ्यापर्यंतच म्हणता येईल. बघा, ह्याच्या गुडघ्यापर्यंतच गाय लागते जवळपास. आणि खूप छोट्या गाय आहेत आणि दूध वगैरे चांगलं देतात. जवळपास एका वेतामध्ये साडेपाचशे लिटरपर्यंत या दूध देतात. तर ह्या जाती जे आहेत त्या आपल्या इकडे आढळत नाहीत, आंध्र प्रदेशातील आहेत आणि तिथं एक तालुक्यामध्ये खास करून ह्या आढळल्या जातात. तर आपल्या इकडं पण सुद्धा ह्यांचं पालन क केलं जाऊ शकतं. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की प्रदर्शनाला भेट द्या आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर भेटूया मंडळी नंतर.